शेतकरी बांधवांनो, मका हे एक महत्त्वाचं रब्बी आणि खरीप पीक आहे. भरघोस उत्पादनासाठी योग्य तंत्रज्ञानासोबतच पोषणतत्वांची कमतरता दूर करणं फार आवश्यक आहे. यामध्ये झिंक सल्फेट या सूक्ष्म अन्नद्रव्याचं महत्त्व आपल्या मका पिकामध्ये काय आहे हे समजून घेऊया. व्हिडिओ पुढे नेण्यापूर्वी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल सबस्क्राईब करायला आणि बाजूचे नोटिफिकेशन बटन दाबायला विसरू नका. झिंक सल्फेट वापरल्याने मका पिकाला खालील फायदे होतात. रोपांचा सुरळीत वाढीचा वेग. झिंकमुळे बियाण्याच्या अंकुरणास मदत होते आणि सुरुवातीची वाढ जोमात होते. हिरवळ टिकून राहते. झिंक पानांतील हरितद्रव्य क्लोरोफिल टिकवून ठेवतं, ज्यामुळे पानं हिरवीगार राहतात. फुलोरा आणि दाणेदारपणा सुधारतो. झिंकमुळे परागसिंचन सुधारते आणि कणसातील दाणे भरगच्च आणि दर्जेदार होतात. रोगप्रतिकारशक्ती वाढते. झिंक हे वनस्पतीच्या रोगप्रतिकारक यंत्रणेस मदत करतं, ज्यामुळे विविध बुरशीजन्य व विषाणूजन्य रोगांपासून संरक्षण मिळतं. फोटोसिंथेसिस सुधारतो. झिंक वनस्पतींमध्ये क्लोरोफिल निर्मितीस मदत करतो, ज्यामुळे अन्ननिर्मिती प्रक्रिया सुधारते, उत्पन्न वाढते. झिंकच्या योग्य वापरामुळे मका दाणे मोठे आणि वजनदार होतात, परिणामी उत्पादन वाढते. झिंक सल्फेटचा वापर कसा करायचा? पेरणीच्या वेळी प्रति एकर आठ ते दहा किलो झिंक सल्फेट मातीमध्ये मिसळून द्यावं. फवारणीसाठी झिंक सल्फेट पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी फवारणी करा, विशेषतः चार ते सहा पाने असताना आणि फुलोरा येण्याच्या टप्प्यावर. तर शेतकरी बांधवांनो, यावर्षी मका पेरणी करताना झिंक सल्फेट वापरणं विसरू नका. अधिक उत्पादनासाठी आणि आरोग्यदायी पिकासाठी ही एक छोटी पण महत्त्वाची गुंतवणूक आहे.